जय ताडोबा प्रसन्न नंदुशल अर्चंद्र धुले कलाम, फक्त बैलजुरी साईड डावी 2 बादल्या 11,000 रक्कम आहे. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि 10वा बिंदोला नाव आहे त्या श्रीराम प्रसन्न विराज प्रवीण शेठ पाटील बोनिवली, फक्त बैलजुरी सर उजवी 2 बादल्या अर्धा गोंडा 16,000 रक्कम. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि 11 बिंदोला नाव आहे ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ मसन शेलो, फक्त बैलजुरी सर उजवी 2 बादल्या 19,000 रुपये रक्कम स्वतःची बेला पाहिजे.
बघा पायथ्यावर पुन्हा एकदा लक्ष द्या. आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड, धन्यवाद. बघा इकडे पायथ्यावर गाडी निघाली बिंजोरची महत्वपूर्ण. म्हातारा निघाला पडलेगावकरांचा, सर्जा निघाला सर्जासोबत पळणारे निलजानी वसतकरांचा सम्राट. ही बिंजोर.